एका गटग्रामपंचायतीचा भाग म्हणून आम्हाला मतदानाचा अधिकार मिळाला, पण आम्ही जिथे राहतो तिथे पायाभूत सुविधा नसल्यानं मरणकळा सोसाव्या लागत आहेत. त्यामुळं आमचं जगणंही यंत्रणेनं मान्य करावं, अशी आर्त हाक काळोनावासियांनी शासनाला घातली आहे. चिखली तालुक्यात आणि सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघामध्ये भरोसा गावाजवळ काळोना हे जेमतेम 250 लोकवस्तीचं एक आडवळणाचं गाव. आता या गावाला भूगोल आहे, मात्र नकाशावर हे गाव नाही. त्यामुळे महसूल दप्तरी याची तशी नोंदही नाही. केवळ भरोसा गावच्या वार्डाचा एक भाग म्हणून येथील नागरिक ओळखले जातात. असे असले तरी भरोशाला जायला त्यांना 3 किलोमीटरचा पायी फेरा मारावा लागतो. ज्या रस्त्याने ते जातात त्याला रस्ता म्हणावं का, हाच खरा प्रश्न इथे गेल्यावर लक्षात आला आहे. गावात शेतीमातीत कष्ट उपसणारी हाडामासाची माणसं राहतात, पण यांचं जगणं यंत्रणेला मान्य आहे का, हाच खरा सवाल आहे. Buldana Live येथे पोहोचल्यावर गावकऱ्यांनी आमच्याशी संवाद साधला. साहेब, पाणी आहे, पण उन्हाळ्यात मात्र पाणी टंचाईशी दोन हात करावे लागतात. गावात शाळाही नाही. ग्रामपंचायतीला जायचं असेल तर खडतर प्रवास करूनच जावं लागतं. 250 लोकसंख्या, 150 मतदान आहे. प्रत्येक निवडणुकीत आम्ही 100% मतदान करतो. एका बाजूला शहरी भागात मतदानाची टक्केवारी 50 असताना, आमच्याकडे सुविधा नसतानाही आम्ही 100% मतदानाला जातो. पण आमच्या वाट्याला विकासाच्या नावाखाली केवळ उपेक्षाच आली आहे. आमचं मतदान जेमतेम 150 आहे म्हणून तर आमच्याकडे दुर्लक्ष होतंय का, असा सवाल सुद्धा गावकऱ्यांनी बोलताना व्यक्त केला आहे. एखादी मायमाऊली गर्भवती असली आणि तिला दवाखान्यापर्यंत न्यायचं म्हटलं तर या रस्त्याने कसं जाणार आणि तोपर्यंत तिचं काय होणार, म्हणून काही दिवस आधीच आम्ही तिला शहरी भागात किंवा नातेवाईकाकडे हलवतो. वेळ सांगून येत नाही, त्यामुळे जीवावर बेतणाऱ्या अनेक घटना घडतात. डिजिटल युगात आमच्या गावात मोबाईलला रेंज देखील कमी आहे. गावात शाळा नाही आणि मोबाईल नसल्यानं शालेय विद्यार्थ्यांचं नुकसान हे त्यामागून ठरलेलं आहे. शेतापर्यंत जायला शेतरस्त्याची मोहीम शासन उघडतं, पण आमच्या गावापर्यंत यायला रस्ता नाही. यासाठी एखादी योजना असेल ना, तर त्यातून का होईना पण आमचा रस्ता करा साहेब, असंही मोठ्या पोटतिडकीनं गावकरी बोलत होते. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही रस्त्यासाठी आणि शाळेसाठी, थोडाफार आरोग्य सुविधेसाठी एवढा संघर्ष वाट्याला येत असेल तर विकासाच्या कुठल्या मुद्द्यावर आपण पुढे जात आहोत, हा खरा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे.
काळोना गावात प्रशासनाने पोहोचून तेथील अडचणीचा एकदा आढावा घ्यावा, किमान एवढं तरी यंत्रणा समाधान घडवून आणू शकते. लोकशाहीचा उत्सव साजरा करताना ग्रामीण भाग सजगपणे त्यात सहभाग नोंदवतो. त्यांच्या वाट्याला येणाऱ्या या समस्यांचं काय उत्तर हे मात्र सध्या अनुत्तरित दिसून येत आहे. त्यामुळे मेरी फितरत में नहीं अपना गम बया करना, अगर तेरे वजूद का हिस्सा हूँ तो महसूस कर तकलीफ मेरी, अशी साधी आणि सरळ हाक काळोना ग्रामस्थ सरकार नावाच्या यंत्रणेला घालताना दिसून येत आहेत.